नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी दररोजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. 38,000 शेतकऱ्यांना मिळणार नुकसान अनुदानातून दिलासा. मानवत तालुक्यातील स्थिती. नोव्हेंबरच्या पावसाची नुकसान भरपाई मिळणार हेक्टरी 3400 रुपयांची मदत, मात्र बागायती क्षेत्राला भरपाई नाही. केंद्र सरकार खरेदी करणार 5 लाख टन कांदा, नाफेड आणि NCCFला निर्देश. कांद्याच्या निर्यातीवरील बंदी अनिश्चित काळासाठी वाढवण्यात आली आहे. त्यावरून सध्या केंद्रातील मोदी सरकारविरोधात शेतकरी संताप व्यक्त करत आहेत. याच दरम्यान केंद्र सरकारने कांद्याचा बफर स्टॉक करण्याची घोषणा मंगळवारी केली. तसेच शेतकऱ्यांचे हित लक्षात घेऊन थेट शेतकऱ्यांकडून 5 लाख टन कांदा खरेदी करण्याचा केंद्र सरकारने दावा केला. कडेगावला 37 लाख रुपयांचा बेकायदा युरियाचा साठा जप्त. कडेगाव MIDC येथे कृषी विभागाने केलेल्या कारवाईत 37,79,779 रुपयांचा जवळपास 210 टन संशयित बेकायदेशीर युरियाचा साठा जप्त करण्यात आला. 74,000 शेतकऱ्यांना 157 कोटींची भरपाई, 30,000 बाधितांच्या याद्या केल्या अपलोड. खरीप हंगामातील दुष्काळी निधी कागदपत्रे जमा करण्याचे आवाहन. कडब्याबरोबर सोयाबीन, ज्वारी, हरभरा, तूर, गव्हाच्या भुशाची साठवणूक. पशुधनासाठी चाऱ्याची तजवीज. ज्वारी कडब्याचा भाव बरोबरीत. हळदीच्या उत्पादकतेत घट, शेतकऱ्यांचे अर्थकारण कोलमडले. 2023च्या हंगामात हळद लागवडीस उशीर झाला. त्यात पिकांच्या संवेदनशील अवस्थेत पावसाचा खंड पडला. माळरान जमिनीवर बागायती पिकांचा पॅटर्न, तरुणांनी केला अभिनव प्रयोग. फळबागेसह बहुविध पीक पद्धतीमुळे शेतीतील जोखीम केली कमी. माळरान जमिनीवर बागायती पिकांचं पॅटर्न. बेल्जियममध्ये शेतकऱ्यांवर केला पोलिसांनी अश्रुधूळ नळकांड्यांचा मारा. पोलिसांनी आंदोलक शेतकऱ्यांना रोखण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे आंदोलनाला हिंसक वळण लागलं. गव्हाच्या दळणापेक्षा मळणं महागलं. गव्हाच्या भुशाला सोन्याचा भाव. एक टेम्पो 5,000, विक्री 8,000. गव्हाच्या भुशाची उपयोगिता लक्षात आली. सीताफळात घेतले टरबूज, मिरचीचे पीक, कमी खर्चात मिळवले लाखो रुपयांचे उत्पन्न. बाचोटीच्या शेतकऱ्याचा अभिनव प्रयोग. अशा दररोजच्या ठळक बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.